तर मी गोविंद कदम यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा दोन मिनिटात आपलं मनोगत. हॅलो, यानंतर.
या Maharashtra त सांगून गेले, गवताची काडी सुद्धा या Maharashtra तली घाण.
वारंवार मागील जे पेपरफुटीची मालिका सुरू आहे ती बंद व्हायला तयार नाही. एकीकडे राज्याचे संबंधित मंत्री महोदय कुठल्याही प्रकारे वर्तमानातील पुरावे घ्यायला तयार नाहीत, पण स्वतःचे कारसेवक असल्याचे पुरावे वर्तमानपत्रातून देत आहेत, पण विद्यार्थ्यांच्या पेपरफुटीच्या भविष्यावर उठलेल्या प्रश्नावर त्यांना वर्तमानातले पुरावे नकोय. एकंदरीत विद्यार्थ्यांचं गुणवत्ता सिद्ध करूनही भविष्य टांगणीला लागले. सारथी बार्टी महाज्योती संशोधक जे विद्यार्थी या देशाचं भविष्य आहे त्यांनाही सरसकट फेलोशिपच्या माध्यमातून चाळणी परीक्षेत दोन वेळा गोंधळ झालाय. एकंदरीत राज्यात शिक्षक भरती शिक्षकाविना मुले शाळेत जात आहेत. एकंदरीत या राज्याच्या शैक्षणिक व्यवस्थेचं चित्र विदारक झालंय. हा मोर्चा संविधानिक आणि शांततेच्या मार्गाने होता. येत्या काळात अशीच जर या Maharashtra च्या व्यवस्थेची वाटचाल राहिली तर यापुढे या युवकांचा उद्रेक पाहायला मिळेल. याचना नहीं, या संघर्ष होगा, तांडव बडा भीषण होगा.
दोन मिनिटं, दोन हा. आज नांदेडमधील हजारो बेरोजगार युवक रस्त्यावर उगर उतरण्यामध्ये कारण एकच आहे की Maharashtra शासनाची ज्या या private I B P S T C S कंपन्यांतर्गत भरती परीक्षा चालू आहे, त्या परीक्षा या अतिशय मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचारातून पदं विकल्या जात आहेत. त्यामुळं विद्यार्थी अभ्यास करून करून आउटपर्यंत मार्क घेऊ शकतो, पण त्याच्या पुढेही मार्क पैशानं पदं विकून दिल्या जात आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांचा मनामध्ये आक्रोश या ठिकाणी दिसून आलेला आहे. माझी Maharashtra गव्हर्नमेंटला विनंती आहे की तात्काळ या कंपन्या रद्द करून केरळ, राजस्थान, युपी या भारतातल्या इतर राज्याप्रमाणे सफाई कर्मचाऱ्यापासून तर डेप्युटी कलेक्टर तर पर्यंतची पदं ही एम पी एस सी आयोगांतर्गतच भरण्यात यावी. या संदर्भात या ठिकाणी मोर्चा होता. यासह पोलीस भरती लवकर झाली पाहिजे. राज्यातील शिक्षकांची दोन हजार बारा नंतर भरती झाली नाही तर या ठिकाणी शंभर टक्के शिक्षकांची भरती झाली पाहिजे. या मागण्यासाठी हजारो युवक या ठिकाणी उतरले होते. यापुढं जर या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही मंत्रालयात सुद्धा आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची ग्वाही आम्ही या ठिकाणी देतो.